चंद्रपूर शहरात गुरुवारी शिवसेनेचा कार्यकर्ता मेळावा पार पडला. शिवसेनेचे पूर्व विदर्भ संपर्क प्रमुख खासदार गजानन किर्तीकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा मेळावा आयोजित केला गेला होता. यावेळी किर्तीकर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आश्वासनांची पूर्तता करायला अपयशी ठरल्याचं वक्तव्य त्यांनी केलं. जनाधारासाठी अवजळ घट्ट करा असं आवाहन देखील त्यांनी यावेळी केलं. तर खासदार भावना गवळी यांनी आमदार बाळू धानोरकर यांनी नागपूरच्या मेळाव्यात केलेल्या वक्तव्याचं जाहीर समर्थन करत यामुळे पक्षात बदल होईल अशी अपेक्षा व्यक्त केली. चंद्रपूर शहरातील शकुंतला लॉनमध्ये गुरुवारी दुपारी शिवसेनेच्या वतीनं हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. शिवसेनेचे खासदार आणि पूर्व विदर्भ संपर्क प्रमुख गजानन किर्तीकर यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. सोबतच खासदार भावना गवळी, आमदार बाळू धानोरकर धानोरकर यांच्यासह जिल्ह्यातील शिवसेनेचे सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांचीही मंचावर उपस्थिती होती. मेळाव्याला विधिवत सुरुवात झाल्यानंतर गजानन किर्तीकर यांचा प्रथम आगमनाप्रित्यर्थ भव्य सत्कार करण्यात आला. यानंतर किर्तीकर यांनी बल्लारपूर नगर परिषदेच्या निवडणुकीत पाचव्यांदा निवडून आलेल्या सिक्की यादव यांचा सत्कार केला. त्यानंतर किर्तीकर यांनी सत्तेतील मित्र पक्षावर टीका करत भाजप हा पाठीत खंजीर खुपसणारा पक्ष असल्याचा आरोप केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आश्वासन पूर्ती करण्यात अपयशी ठरले असंही ते यावेळी म्हणाले. मतदारांमध्ये प्रचंड रोष असून येत्या निवडणुकीत मतदार शिवसेनेच्या बाजूने येतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. आज शिवसेना कुमकुवत नाही, शिवसेनेचा जनाधार वाढला आहे, म्हणून राज्यात शिवसेनेची एकहाती सत्ता येईल असं सांगत किर्तीकर यांनी शिवसैनिकांना बूथ यंत्रणा अधिक सक्षम करण्याचं आवाहन केलं. महाराष्ट्राचे तुकडे होऊ देणार नाही या शिवसेनेच्या भूमिकेचा पुनरुच्चार देखील कीर्तिकरांनी यावेळी केला.
आपली दोन हजार चौदाची स्थिती काय आहे आणि ज्या पद्धतीने प्रत्येक भागाभागामधून महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यात शिवसेनेचे मेळावे सुरू आहेत, उठाव सुरू आहे, हे सुरू आहे. त्यामुळे एकोणीस दोन हजार एकोणीसशे निवडणुकीमध्ये शिवसेना एक संघ एक हाती या महाराष्ट्रामध्ये सत्ता काबीज करण्याच्या दृष्टीने पावलं टाकत आहे. त्या दृष्टीने तयारी झालेली आहे आणि ही तयारी चंद्रपूर जिल्ह्यामधल्या या कार्यकर्त्यांच्या मार्फत, आमच्या माय भगिनीच्या मार्फत आम्हाला करायची, म्हणून हा मेळावा आहे. आपण या जिल्ह्यामध्ये किंवा पूर्व विदर्भामध्ये कुठेही कमकुवत नाही. आपली जनाधार जो आहे या भागामधला हा एवढा प्रचंड आहे, तो जनाधार आपण आपल्या ओझरीमध्ये घेऊ शकत नाही. काँग्रेसच्या राजवटीमध्ये संपूर्ण भारतामध्ये चीड निर्माण झाली. फार मोठ्या प्रमाणात या काँग्रेसच्या राजवटीमध्ये त्यांना कंटाळलेली जनता होती देशभरातली, आणि त्यांना आश्वासक चेहरा पाहिजे होता. हा चेहरा मोदींच्या रूपाने मिळाला. मोदींना पंतप्रधान केलं आणि काही अपेक्षा, काही स्वप्न त्यांच्याबद्दल आपण मनामध्ये ठेवले, त्या स्वप्नाचं भंग झाले. पण मोदी हे भारतीय जनता पक्षाचे आहेत म्हणून पंतप्रधान आम्ही केलं नाही, तर मोदी एक आश्वासक चेहरा म्हणून भाजपकडे बघून आम्ही मतं दिली नाही. संपूर्ण भारतवर्षामधल्या मतदारांची ही मानसिकता आहे. हे का सांगतो तुम्हाला, कारण एक जी लाट तयार झाली दोन हजार चौदाला आणि जी आश्वासनाची खैरात सुरू झाली, ती आश्वासनाची पूर्ती करू शकता का हे सरकार, हे तुम्ही तपासा.
तत्पूर्वी खासदार भावना गवळी यांनी आपल्या भाषणातून बाळू धानोरकर यांच्या नागपूर येथील वक्तव्याचं जाहीर समर्थन केलं. आज शिवसेनेत हुजरेगिरी चालत आहे, यामुळे बाळासाहेबांच्या वैदर्भीय शिवसैनिकांना अपमानास्पद वागणूक मिळत असून धानोरकर सगळ्यांच्या मनात जे होतं तेच बोलले, असं वक्तव्य गवळी यांनी यावेळी केलं. त्यांच्या या जाहीर समर्थनानंतर शिवसेनेतील खदखद अद्याप शमली नसल्याचं स्पष्ट झालं.
शिवसेनेच्या ते म्हणे असे बोलले, म्हटलं हो, त्या भावना बोलले लोकांच्या की बाबा असं होते, काहीतरी याच्यामध्ये बदल व्हायला पाहिजे. आणि बाळाभाऊ हिरव्या छातीचा माणूसच हे बोलू शकतो, नाही तर पक्षामध्ये फक्त असं करणारे लोक चालतात. ते या ठिकाणी तुम्ही केलं नाही. मी या गोष्टीचा या ठिकाणी अभिनंदन करेल. ते फक्त जाहीरपणे झालं, ते थोडंसं एकांतात झालं, ठीक आहे, ते झालं, ते चांगलं झालं असं म्हणून आपल्याला चालायला काही हरकत नाही.
मंचावरील अन्य मान्यवरांचीही मार्गदर्शनपर भाषणे यावेळी झाली. या मेळाव्याला चंद्रपूरसह गडचिरोली जिल्ह्यातील शिवसैनिक मोठ्या संख्येत सहभागी झाले होते. दरम्यान या मेळाव्यानंतर गजानन कीर्तीकर यांनी पत्रकार परिषद घेऊन परत पक्षाची भूमिका स्पष्ट केली. यावेळी त्यांनी शिवसेना दहा सप्टेंबरच्या भारत बंद आंदोलनात सहभागी होणार नसल्याचं सांगितलं. महाराष्ट्रात आज जी काही परिस्थिती उद्भवली आहे त्याला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी देखील तेवढीच जबाबदार आहे. यामुळे या पक्षाच्या बंदमध्ये सहभागी होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, असं कीर्तीकर यांनी स्पष्टपणे सांगितलं.
शिवसेना स्वतंत्र आंदोलन करायला सक्षम असून येत्या काळात महाराष्ट्रातील ज्वलंत मागण्यांना घेऊन शिवसेनेच्या वतीनं आंदोलन करण्यात येईल असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे पण तेवढेच जबाबदार आहेत, तेवढेच पापी आहेत. त्यांच्यामध्ये सहभागी होण्याचा आमचा प्रश्नच उद्भवत नाही. आमची स्वतःची ताकद एवढी आहे. ह्या महागाईच्या विरोधात रणकंदळ आम्हाला उठवायचे, महामोर्चे काढायचे आहेत, बंद देखील करावं लागणार आहे. आम्ही आमच्या स्वबळावरती, ताकदीवरती हे आंदोलन.